नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं स्वागत. सध्या आपण ठाणे रेल्वे स्टेशनवरती आहोत आणि उद्याचा दिवस सर्व रेल्वे प्रवाशांसाठी, ठाणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. रेल्वे विभागाच्या वतीने उद्या मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे आणि उद्या 11 ते 4 या वेळेमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक 2, 3 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 4 जे आहे ते पूर्णपणे रेल्वे प्रवाशांच्या सेवेसाठी बंद असणार आहे. ठाणे ते कल्याण आणि कुर्ला ते वाशी या मार्गावर उद्या मेगा ब्लॉक असणार आहे आणि अभियांत्रिकी आणि देखभालाच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक जो आहे तो रेल्वे विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि उद्या सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत हा ब्लॉक जो आहे तो घेतला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या दरम्यान ज्या ट्रेन्स उद्या धावणार आहेत त्या स्लो ट्रॅकच्या ऐवजी फास्ट ट्रॅकवरून धावणार आहे. म्हणजे फलाट क्रमांक 2, 3 आणि 4 वरून ठाण्याहून कल्याणच्या दिशेने जाणाऱ्या ज्या धीम्या लोकल आहेत त्या फलाट क्रमांक 5 आणि 6 वरून 5 वरून धावणार आहेत आणि यामुळे उद्या प्रचंड मोठा मनस्ताप जो आहे तो रेल्वे प्रवाशांना सहन करावा लागणार आहे. त्यामुळे उद्या जर महत्त्वाचं काम असेल तरच तुम्ही घराच्या बाहेर पडा, अशी सूचना जी आहे ती रेल्वे विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. ठाणे रेल्वे स्टेशनवरून सध्या आपण Thane Liveच्या माध्यमातून लाईव्ह जोडलो गेलेलो आहोत. उद्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2, प्लॅटफॉर्म क्रमांक 3, प्लॅटफॉर्म क्रमांक 4 जे आहे ते सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत पूर्णपणे बंद असणार आहे आणि याच दरम्यान ज्या धीम्या लोकल डाऊन मार्गाहून ठाण्याहून कल्याणच्या दिशेने जाणार आहेत त्या फलाट क्रमांक 5 वरून ज्या आहेत त्या सुटणार आहेत आणि याचमुळे उद्याची रेल्वेची वाहतूक जी आहे ती प्रचंड उशिराने होऊ शकते. त्यामुळे आपण जर घराच्या बाहेर पडत असाल तर काही महत्त्वाचं काम असेल या दरम्यान तरच आपण घराच्या बाहेर पडावं. आणि आपण बघू शकतो की उद्या हा मेगा ब्लॉक जो आहे तो घेतला जाणार आहे. ठाणे ते कल्याण आणि कुर्ला ते वाशी मार्गावर उद्या रेल्वे विभागाच्या माध्यमातून हा अत्यंत महत्त्वपूर्ण मेगा ब्लॉक जो आहे तो घेतला जाणार आहे. आणि आताही आपण जर पाहिलं तर फलाट क्रमांक 3 आणि 4च्या दरम्यान म्हणजे ठाणे स्टेशनवरती खाली आपण बघू शकतो कामगारांच्या माध्यमातून काम सुरू असल्याचं पाहायला मिळते. रेल्वे विभागाच्या माध्यमातून हा मेगा ब्लॉक जो आहे तो उद्या घेतला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण वेळेत म्हणजे सकाळी 11 ते 4च्या वेळेत प्लॅटफॉर्म क्रमांक 2, प्लॅटफॉर्म क्रमांक 3 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वरून एकही ट्रेन जी आहे ती धावली जाणार नाहीये. तर प्लॅटफॉर्म क्रमांक 1, प्लॅटफॉर्म क्रमांक 5, प्लॅटफॉर्म क्रमांक 6, प्लॅटफॉर्म क्रमांक 7, प्लॅटफॉर्म क्रमांक 8, प्लॅटफॉर्म क्रमांक 9 आणि 10 येथून जी आहे ती ट्रेन धावली जाणार आहे. परंतु प्लॅटफॉर्म क्रमांक 2, 3 आणि 4 जे आहे ते पूर्णपणे बंद असणार आहे. त्यामुळे ट्रेन ज्या आहेत त्या उशिरा धावू शकतात. लांबच्या पट्ट्यांच्या मेलगाड्याही प्रचंड उशिरा धावू शकतात आणि याचा मनस्ताप रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सहन करावा लागू शकतो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे कोळीवाड्याच्या दिशेला आपण जर बघितलं तर हा जुना ब्रिज आपल्याला समोरच्या दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय. त्याचंही काम जे आहे ते आज रात्री रेल्वे विभागाच्या वतीने हाती घेतलं जाणार आहे. रात्री 9 ते म्हणजे सुमारे 9:45च्या सुमारास जे आहे ते जी ठाणे वाशी रेल्वे आहे तिथे हा जो ब्रिज आपल्याला पाहायला मिळतो याचं काम हाती घेतलं जाणार आहे आणि या दरम्यान ही वाहतूक जी आहे ती पूर्णपणे बंद असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सकाळी जी पहिली ट्रेन चालू होते त्याच्या पहिले हे काम संपवण्याचं मोठं आवाहन रेल्वे विभागाच्या समोर असणार आहे. तसं आपण पाहायला गेलं तर आज रात्री 9:45 वाजल्यापासून ते सकाळी पहिली ट्रेन सुटेपर्यंत हा जो गर्डर आपल्याला पाहायला मिळतो तो हटविण्याचं युद्धपातळीवर काम जे आहे ते रेल्वे विभागाच्या वतीने हाती घेण्यात आलेलं आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 9 आणि 10 वरून मोठ्या प्रमाणात ठाण्याहून वाशीच्या दिशेने, पनवेलच्या दिशेने जाणाऱ्या ट्रेन सुटत असतात. त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असणार आहे की आज रात्री हे काम जे आहे ते रेल्वे विभागाच्या वतीने हाती घेतलं जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे डाऊन मार्ग क्रमणिका जी प्लॅटफॉर्म क्रमांक 2, प्लॅटफॉर्म क्रमांक 3 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 4 आहे तेथून उद्या डाऊन मार्गाने सुटणाऱ्या रेल्वे गाड्या ज्या आहेत त्या प्रचंड उशिराने असू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे प्लॅटफॉर्म म्हणजे प्लॅटफॉर्म क्रमांक 2, 3 आणि 4 जे आहे ते पूर्णपणे उद्या बंद असणार आहे. आणि त्याच्याचमुळे तुम्ही जर रेल्वेने उद्या प्रवास करत असाल तर प्रचंड उशिरा या रेल्वे धावल्या जाणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या स्लो ट्रेन्स यावेळी प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरून सोडल्या जाणार आहेत, त्यामुळे या ट्रेनही उशिरा असू शकतात आणि त्याचाच फटका रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जो आहे तो मोठ्या प्रमाणात बसू शकतो. ठाणे ते कल्याण आणि कुर्ला ते वाशी या मार्गावर उद्या मेगा ब्लॉक रेल्वे विभागाच्या वतीने घेतला जाणार आहे आणि याचमुळे उद्या सकाळी प्लॅटफॉर्म क्रमांक 2, 3 आणि 4 वरती 11 ते 4च्या दरम्यान एकही ट्रेन जी आहे ती धावणार नाहीये आणि फास्ट म्हणजे जलद लोकलही प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वरून सुटणार आहे आणि धीम्या लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरून सुटणार आहे. म्हणजे जलद लोकल, धीम्या लोकल आणि लांबच्या पट्ट्याच्या गाड्या या एकाच मार्ग क्रमांकावरून जाणार असल्यामुळे याचा मोठा फटका जो आहे तो रेल्वे प्रवाशांना बसणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाची ही वेळ आहे 11 ते 4 म्हणजे उद्या रविवार असल्यामुळे रेल्वे विभागाच्या वतीने अभियांत्रिकी आणि देखभालाच्या कामांसाठी हा मेगा ब्लॉक जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आणि या दरम्यान या सगळ्या धीम्या लोकल जलद ट्रॅकवरून ज्या आहेत त्या धावणार आहेत आणि याच्यामुळे ट्रेन उशिरा असू शकतात आणि याचा फटका जो आहे तो रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात बसू शकतो. त्यामुळे उद्या जर काही महत्त्वाचं काम असेल तरच 11 ते 4च्या दरम्यान आपण रेल्वेने प्रवास करावा अशा सूचनाही रेल्वे विभागाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. आणि उद्याचा दिवस हा प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. ठाणे ते कल्याण आणि कुर्ला ते वाशी मार्गावर उद्या हा मेगा ब्लॉक जो आहे तो रेल्वे विभागाच्या वतीने घेण्यात आला आहे. अभियांत्रिकी आणि देखभालाच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्लॅटफॉर्म क्रमांक 2, प्लॅटफॉर्म क्रमांक 3 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 4 जे आहेत ते पूर्णपणे उद्या 11 ते 4 या वेळेमध्ये बंद असणार आहेत. सगळ्या धीम्या लोकल ज्या आहेत त्या जलद ट्रॅकवरून धावल्या जाणार आहेत आणि याच्याचमुळे ट्रेन ज्या आहेत त्या उशिरा धावू शकतात आणि याचा फटकाही मोठ्या प्रमाणात रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना बसू शकतो. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो कोळीवाड्याकडे ब्रिज आहे तो यापूर्वीही रेल्वेने काम घेऊन हाती घेऊन तोडला होता, त्याचं थोडंसं काम जे आहे ते बाकी आहे, तेही आज रात्री हाती घेतलं जाणार आहे. आणि त्याचमुळे समोरच्या दृश्यामध्ये आपण बघू शकतो हा ब्रिज जो आहे तो आज रात्री 9:45च्या दरम्यान तोडायचं काम जे आहे ते हाती घेतलं जाणार आहे आणि उद्या सकाळी पहिली ट्रेन सुटायच्या पहिले हे काम जे आहे ते पूर्ण करण्याचं आवाहन जे आहे ते रेल्वे विभागाच्या समोर असणार आहे. आणि उद्या हा अत्यंत महत्त्वाचा मेगा ब्लॉक असल्यामुळे रेल्वे प्रवाशांना ट्रेन उशिरा धावत असल्याने मोठा मनस्ताप जो आहे तो सहन करावा लागणार आहे. फलाट क्रमांक 2, फलाट क्रमांक 3, फलाट क्रमांक 4 जे आहे ते 11 ते 4 या वेळेमध्ये पूर्णपणे बंद असणार आहे आणि सगळ्या धीम्या लोकल ज्या आहेत त्या जलद मार्गक्रमणिकेवरून धावणार आहेत. त्यामुळेच मोठ्या प्रमाणात जे आहे ते ट्रेन उशिरा धावू शकतात आणि बऱ्याच ट्रेन उद्या कॅन्सलही केल्या जाणार आहेत. त्यामुळे रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी जी आहे ती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह घेऊन आलो आहोत. ही अपडेट आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत ठाणे लाईव्हच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. आणि फलाट क्रमांक 2, 3, 4 उद्या बंद असून बाकीचे फलाट जे आहेत ते 1, 5, 6, 7, 8, 9, 10 हे सुरू असणार आहेत, परंतु ट्रेन्स अनेक रद्द करण्यात येणार आहेत. त्यामुळे जर रेल्वेने प्रवास करायचा असेल तर ज्या ट्रेन्स आहेत त्या थोड्या उशिरा धावणार आहेत, त्यामुळे त्याचा फटका जो आहे तो रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना बसू शकतो. अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. अशाच अपडेट मिळवण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.